हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय मसाला शेंगदाणे, टेस्टी क्रिस्पी मसाला शेंगदाणे. रेसिपी खूप सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप नका करू. चला तर मग मसाले शेंगदाणे बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये एक वाटी शेंगदाणे घेतलेत, त्याच्यामध्येच आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये दोन ग्लास पाणी घालून हे आपण शेंगदाणे दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवणार आहोत. भिजत ठेवल्यामुळे ते शेंगदाणे थोडेसे ओलसर होतात, त्यामुळे तळल्यानंतर ते जास्त क्रिस्पी होतात. तर इथे दहा मिनिट झालेली आहेत. दहा मिनिटांनंतर बघू शकता शेंगदाणे छान टपोरे असे झालेले आहेत. आता आपण यामधील पाणी काढून घेऊया. पूर्ण पाणी याच्यामधलं निथळून घ्यायचं आहे, हे बघा. तर चला आता आपण कोटिंग करण्यासाठी मसाले घेऊया. मसाल्यांमध्ये अर्धा चमचा धनिया पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, चिमटभर बेकिंग सोडा, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा छोटा चमचा हळद पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा छोटा चमचा गरम मसाला. आता या मसाल्यांमध्येच मी एक चमचा तांदळाचं पीठ घालून घेते, कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकताय. त्यानंतर त्याच चमच्याने तीन चमचे बेसनचं पीठ घालून घेते. आता आपण हे मसाले व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेऊया. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरलात तरी चालेल, शेंगदाणे क्रिस्पी होतातच. मसाले पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झाले की त्यानंतर याच्यामध्ये आपण जे भिजवून घेतलेले शेंगदाणे आहेत ते याच्यामध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित शेंगदाणे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर एक थोडंसं दोन ते तीन चमचेच पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही, कारण आपण शेंगदाणेसुद्धा भिजवलेले आहेत. बघू शकता मी आता इथं हातावर घेऊनच दाखवते. अजून जर पाण्याची गरज वाटली तर अजून दोन चमचे पाणी घालून घेऊ आणि जर पीठ खूपच सैल जर वाटायला लागलं तर दोन चमचे बेसनचं पीठ वाढवायचं. तर मी आणि थोडंसं पाणी घातलं आणि आता सर्व हे मिक्स करून घेऊया. जास्त पण पीठ झालेलं नाही आहे आणि जास्त पण पाणी झालेलं नाही आहे, बघू शकताय. जास्त पीठ झालं असतं तर असं वाटलं असतं की आपण भजी तळतोय की काय. तर शेंगदाण्यांना व्यवस्थित कोटिंग झालेलं आहे, बघू शकताय. तर मी आता गॅसवर इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेल इथे कडकडीत गरम करून घेतलं आहे. आता मीडियम फ्लेमवर हे शेंगदाणे आपण तळून घेऊया. टाकताना सुद्धा बघू शकताय मी व्यवस्थित सुटे सुटे टाकलेत. शेंगदाणे सगळे व्यवस्थित तेलामध्ये टाकले की पुन्हा एकदा आपण झाऱ्याने ते वेगवेगळे करायचे, म्हणजे ते तळताना वेगवेगळे तळले जातील.
आणि जर काही शेंगदाणे वेगवेगळे झाले नाहीत तर मग ते तळल्यानंतर आपण वेगवेगळे करू शकतो. तर हे बघा, व्यवस्थित हे वेगवेगळे करून घेतले आणि आता मीडियम फ्लेमवरच हे तळून घेऊया. मस्त मसाला शेंगदाणे होतात हे, क्रिस्पी आणि टेस्टीसुद्धा. एकदा तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. हे नमकीन तुम्ही एकदा जर घरी बनवलात तर कधीच बाहेरून आणणार नाही. तर हे बघा, बुडबुडे कमी झालेत म्हणजे शेंगदाणे आतपर्यंत तळले गेलेत. आता हे शेंगदाणे आपण एका टिश्यू पेपरवर काढून घेऊया. आता दुसरी बॅच तळून घेऊ. एक बॅच तळण्यासाठी पाच ते सहा मिनिट आरामात लागतात, कारण शेंगदाणे आतपर्यंत तळले जातात. तर दुसरी शेंगदाण्याची बॅच अशाच पद्धतीने तळून घेऊया. शेंगदाणे झाऱ्याच्या सहाय्याने वेगवेगळे करायचे आणि बुडबुडे बंद झाले की आपण हे शेंगदाणे काढून घ्यायचे. आणि हे शेंगदाणे तळल्यानंतर थंड झाल्याशिवाय अजिबात बरणीमध्ये भरून ठेवायचे नाहीत. पूर्णपणे थंड झाले की मगच भरायचे. आतापर्यंत तुम्ही नक्कीच पूर्णपणे व्हिडिओ बघितलाच असेल तर तुम्हाला समजलंच असेल की मसाला शेंगदाणे बनवण्यासाठी खरंच खूप सोपी रेसिपी आहे. तर हे मसाले शेंगदाणे घरी तुम्ही नक्की बनवा आणि बनवल्यानंतर कसे झाले ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. खरंच खूप छान होतात हे मसाला शेंगदाणे, एकदम क्रिस्पी आणि चटकदार असे. आणि जास्त काही सामान लागत नाही, सगळं हे साहित्य तर घरीच असतं, बेसन मसाले वगैरे सगळं घरीच असतं. तर एवढे झालेले आहेत तिथे मसाला शेंगदाणे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, बाय.